आम्ही तीन प्रश्न विचारत होतो लोकांना. आरक्षण देतं कोण? कोण देतं आरक्षण? आरक्षण देतं कोण? आरक्षण देतं कोण? कोण देतं आरक्षण? कोण देतं? सरकार. संविधानामध्ये तरतूद असते, ती तरतूद अंमलबजावणी सरकार करते, म्हणून सरकार देतं. सरकारने दिल्यानंतर ते कायदेशीर आहे, संविधानिक आहे की नाही हे तपासतं कोण? कोण तपासतं? आता कोण तपासतं हे बरोबर आहे. सामान्य माणसात माणसं काय करतात? सामान्य माणसं काय करतात? सामान्य माणसं काय करतात? आमदार निवडून आमदार निवडून आणतात, त्याच्याच बरोबर त्याच्या विचाराचं सरकार आहे. त्याच्यावर मतदार मतदार काय करतो तर मतदार त्याच्या विचाराचं सरकार आणतो. आणि मग आम्ही लोकांना विचारायचो की जर तुम्हाला आरक्षण द्यायचा अधिकारच नाही, कशाला डोकी फोडताय? कशाला म्हणताय याच्या दुकानात जाणार नाही, कशाला म्हणताय आम्ही याच्या लग्नात जाणार नाही, कशाला म्हणताय याच्या पंक्तीत बसणार नाही, याच्या दुकानातून विकत घेणार नाही, कशाला म्हणताय?
ब्राईटनेस फुल करा.
काय सांगणार त्याच्यामध्ये?
क्लिअर जरा.
काही. आणि म्हणून आरक्षणाची व्याप्ती
झूम केल्यावर तसंच होतं. ब्राईटनेस फुल करा.
ही अनेक लोकांच्या लक्षात आल्यामुळे ज्यांना कुठल्या पक्षाला दंगलग्रस्त करायचं होतं त्यांचं थांबलं, त्यांचं थांबलं.